हॅलो बोने सकट आई रे ना. गोट्या फोन लावा संभलाय गेस. हॅलो गोट्या.
हा बोल ना, काय म्हणस?
अरे कुठे शात म्हणत?
काय नाही भाऊ, घर असते ना, काय म्हणस बोल ना.
अरे काय तुला काय पत्ता नाही म्हणत, स्टँडवर कवच नाही बसेल मी आत्ताजी तवळजी, काय तुला पत्ता नाही को येणार तू?
हा ना, म्हणून ना दोन मिनिटात कणी तर असं काम शे तेवढं करेल, लगेच येस मी स्टँडवर.
चालेल चालेल, ये मग पटकशी.
हा चालेल.
गोट्यानं बी काय खरं नाही शे, माले बोलाय गे स्टँडवर आणि स्वतः येत नाही. पहिल्यासारखी आता दुनियाच राहिली नाही, स्टँडवर कोणीच राहत नाही, प्रत्येक ना गाड्या बी घ्यात, नाही तर गर्दीच नाही ना स्टँडवर. हाय पोरी नाही पोरं, आता काय मंदी लागे काय कांदो. अरे गडा इतला टाइम लागेस का? कवच ना वाट पाहिलं ना.
अरे जरासं काम ये नाही तर कवच नाही लाग तुम्ही.
काय करा नाही गडा तू ना बैस.
मग काय म्हणस तब्येत पाणी?
आणि तब्येत पाणी रे, आपला आपलं सुखी राहावा.
मग बाकी आयटम बिटम काय म्हणस मग?
अरे नको विचारू भो, सांगतोस गंत व तुला संगे लग्न करसून दुसरा संगे लग्न जमी जायचे, काय करस आता?
बेकार झालं तुझ्या आलची नार सोन्या तुम्ही. हा इथला खर्च करेन काय उपयोग नाही.
मा काय करस आता? तेवढा जो तो अभ्यास करतो तर आता कुठे राहतो? त्या रिकामटासा मागे लागी लागी असे म्हणजे लाईफ खराब करी किती नाही का मी?
काय करस भो, सूर्यासारख्याच राहतीस.
आई ती पाय ही लागे पाय ही लागे पाय.
हा ना, पाय ना कसे मकड्या रे पाय तीन तिने.
करीसनी बरबाद माले एकले सोडू नको, माले एकले सोडू नको, राणी म्हणा जिंदगी मजाक करू नको, राणी म्हणा जिंदगी मजाक करू नको. ओ बा सोन्या ताटीच बसेल. दिल मना आज तुटे गया लेक लगीन ठरना तिना, दिल मना आज तुटे गया लेक लगीन ठरना तिना. अरे चला रे ना चला मनी आयटम ना लगन मा, अरे चला रे ना चला मनी आयटम ना लगन मा.
काय रे तू कोणले पायी गाणं म्हणी रायना?
कोण गाणं म्हणे राहणार?
तूच म्हणी रायना ना, अजून कोण म्हणी रायना विचार रायना का?
मम्मी म्हणतो ना मनी मर्जी ना, तुला काय एवढं लागी वाटलं मी गाणं म्हणे राहणार होती.
हो हो वहिनी एकदम बरोबर शे, भाऊ जे म्हण राहते ते सर्व खरं शे. ऐ तू कोण रे मधा मात्र बोलणारा?
अहो बानट सुरत नी, निंग आटून. तुनावर का इतलं पाणी पड राहना का? मना दोस्त का तुनावर इतला फिदा आहे का? हा, इतला मार लागी राहना तुले.
गोट्या भाऊ, अशातला मागे नाही लागत, तिकडे ये लागतो.
बोलानी पद्धत नको न काय नको. मी मिटाड मिटाड करायला म्हणे, तू कोण बोलणारा म्हणे. निंग आटून शमडी शमडी. जा कुठे अशातच तुम्ही, जा कुठे. मला चांगलं होईल ना तर तुम्ही सनी होत. मता मता किडा पाडतस.
होय, जास्त बिस्त बोलले ना, डोकंच फिरी जाईल डायरेक्ट.
ऐ चौरंगत ना सोंग, आरसामा पाय का थोबाड?
स्वतः ना थोबाड पाय, मांजर रागत बल्ला बल्ला डोळा अशातच.
तू नीट राही जाय बर का.
नाही तर काय करी घेशी?
मग कसाले चिडाय ना बिनगेन देणार? पहिले जे वयल ते वयल, इसराई जावा ना ते आता.
कसाले इसराय जाय? तवा अक्कल नव्हती का? तो काय पट्टे बिट्टे चिटके झाल होतात का तुने आल्या?
तवा मला अक्कल नव्हती म्हणून तर.
मग आता बरी ही लागी लगेच अक्कल तुनी.
हाय पाय सोन्या, बिनगेन देणार काय डोकं लावू नको तू.
मग तुला कोणी येवाला होता आटे? तुला येवानच काही काम नाही ना स्टँडवर, तू का बरं वणी?
माले घर जावानं होतं म्हणून वनू तुम्ही, नाही तर येतूच नाही. मला माहिती राहतं ना तू आटे बसेलची अशी, येतूच नाही मी डायरेक्ट.
धोकेबाज, निंग इथून.
सोन्या भाऊ, काहीच टेन्शन घेऊ नको, एकदम सर्व क्लिअर होई जाई.
कस काय क्लिअर होईल?
जाऊ दे आता, जे होई ना होई ग्या, तेच तरी चालणं पडस का? धरणं बी पडस, सोडणं बी पडस.
तू आपला दोस्त असे म्हणून तुला ऐकी घेस मी, एखादा दुसरा ऐकतोच ना भो. तर भाऊसन, कसा वाटला व्हिडिओ? एकदम खतरनाक ना? तर भाऊसन, तुला व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब कर द्या. लाल बटन शे चॅनल सबस्क्राईब ना, तर ते क्लिक कर द्या. त्यावर काय बी आमना जवळ नवीन व्हिडिओ टाकाई तर तुम्हाला एक नोटिफिकेशन मिळेल किंवा मेसेज मिळेल की व्हिडिओ नवीन येईल सोबत, तर तुम्ही तिथे क्लिक करून आपला व्हिडिओ पाहू शकता भाऊसन. आणि भाऊसन, मेन मुद्दा म्हणजे हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता. या व्हिडिओमा कोणतेही दृश्य किंवा कोणतीही व्यक्ती माहिती व कोणीही पर्सनल इन्फॉर्मेशन काही याना व्हिडिओमा नव्हती भाऊसन. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही मनावर घ्यावा नाही. हा व्हिडिओ खास हास्यासाठी होता, काल्पनिक होता आणि खास तुम्हासाठी बनवलेला होता भाऊसन. हा व्हिडिओ पूर्ण काल्पनिक होता. याना जेवढ्या पण गोष्टी दिसाडेल होत्या तेवढ्या सर्व काल्पनिक होत्या. आणि भाऊसन, अशा लफडा लुपासना तुम्ही पडू नका, आपले बापासनी मान खाली जाऊ देऊ नका भाऊसन. तर अशीच आपली प्रगती होईल भाऊसन. तर त्यामुळे अशा उपाया करू नका. आणि आपला व्हिडिओ कसं काय वाटला कमेंटमा सांगा भाऊसन. तर भेटत भाऊसन पुढला व्हिडिओ म्हणजे. खानदेश.